नमस्कार मित्रांनो, मी नवलकुमार सरवर, Shree Balaji Ghongadi Udyog आणि ghongadiindia.com. गेली 7 वर्ष झाली आम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईनच्या माध्यमातून हजारो घोंगडी महाराष्ट्र आणि भारताच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर आज आपण आसन या विषयावरती बोलणार आहोत. म्हणजे घोंगडी मोठी साईज असल्यामुळं सगळे सर्वत्र नेणे शक्य नाही, त्यामुळे घोंगडीचं जे छोटं आसन आहे ते त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या घोंगडीचे आसन येतात. विशेषतः 3 रंगामध्ये घोंगडीचे आसन येतात. त्यापैकी प्रमुख 2 रंग आहेत, ते म्हणजे पांढरी आणि काळी. तर ही पहिली आसन आहे, ही पांढऱ्या रंगाची आसन, पूर्ण लोकरीचं बनवलेलं आसन आहे. ह्याचं साईज 2 बाय 2 फूट असते. हातमागावर विणलेली आसन आहे. तर ही 2 बाय 2 फूटची पांढरी आसन. ही आहे 2.5 बाय 2.5 फुटाची आसन. तर एक माणूस व्यवस्थित बसू शकतो, पाय वगैरे काही बाहेर जात नाहीत. हे आपण बघू शकता, 2.5 बाय 2.5 फूट. ही पण पूर्ण लोकरीची आसन आहे. त्यानंतर येते <clears throat> काळ्या रंगामध्ये 2 बाय 2 फुटाची पूर्ण लोकरीचे आसन, 100% लोकरीचे आसन, हे बघू शकता. त्यानंतर मशीनवर विणलेली घोंगडी कट करून बनवलेली ही आसन, यामध्ये साईडला रेड कलरचं बॉर्डर लावलेलं आहे. तर हे बघू शकता तुम्ही, हे 80% लोकरीचे आसन आहे. हे घोंगडी पॉवर लूममध्ये बनली आणि त्याचं ते कट करून ही घोंगडीचं आसन बनवलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही. त्यानंतर हीच मशीनवरची पांढरी आसन 2 बाय 2 फूट. त्यानंतर ही ग्रे रंगाची घोंगडीचं आसन 2 बाय 2 फूट. तर या सर्व आसन घ्यायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्या लिंकच्याद्वारे आमच्या वेबसाईटला भेट देऊन ह्या आसन घेऊ शकता. धन्यवाद.